हॅलो फ्रेंड्स, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांतीसाठी स्पेशल तिळगुळाची वडी. ही वडी बनवायला जेवढी झटपट बनते तेवढीच खायलाही छान लागते. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1.5 वाटी बारीक किसलेला गूळ, 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे, पाव वाटी डेसिकेटेड कोकोनट, 1 चमचा साजूक तूप, पाव चमचा वेलची पूड आणि बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये आपण सगळ्यात आधी तीळ भाजून घेणार आहोत. तीळ भाजताना मंद आचेवर भाजायचेत आणि एकसारखे हलवत राहायचेत. यामुळे तीळ व्यवस्थित भाजले जातील आणि जळणार नाहीत. 8 ते 10 मिनिटे मी तीळ छान भाजून घेतलेत. तुम्ही पाहू शकता तिळाचा रंग हलकासा चेंज झालाय. आता हे भाजलेले तीळ आपण एका ताटात काढून घेऊ. याच पॅनमध्ये मी शेंगदाणेही भाजून घेणार आहे. शेंगदाणे मी रंग बदलेपर्यंत छान खमंग असे भाजून घेतलेत. आता ते एका डिशमध्ये काढून घेऊ. याच पॅनमध्ये आपण डेसिकेटेड कोकोनटही भाजून घेणार आहोत. पॅन गरम असल्यामुळे हे पटकन भाजलं जातं आणि लगेच रंगही चेंज होतो. तेही मी एका डिशमध्ये काढून घेते. इथे मी एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेले तीळ काढून घेणार आहे. या तिळाची आपल्याला मिक्सरला पावडर तयार करून घ्यायची. मी या प्रमाणात तिळाची पावडर तयार करून घेतली आहे, ती आपण एका ताटात काढून घेऊ. यामध्येच मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि डेसिकेटेड कोकोनट मिक्स करून हे सगळं मिश्रण एकजीव करून घेणार आहे. इथे मी एका बोर्डला तुपाने ग्रीसिंग करून घेणार आहे. तूप लावल्यामुळे वडी बोर्डला चिकटणार नाही आणि अगदी सहजरित्या निघेलही. याऐवजी तुम्ही पोळपाट किंवा ताटालाही तूप लावून घेऊ शकता. वडीचं मिश्रण तयार झाल्यावर पटकन थापावी लागते, त्यामुळे ही पूर्वतयारी करून घ्यायची. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे. तूप पूर्णपणे वितळल्यावर यामध्ये 1.5 वाटी बारीक किसलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला बारीक किसून किंवा चाकूने कापून घ्यायचा, म्हणजे तो पटकन वितळला जातो. हे मिश्रण एका चमच्याच्या सहाय्याने एकसारखं हलवत राहायचे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गूळ पूर्णपणे वितळलाय आणि थोडासा फुलायला लागलाय. अजून 1 ते 2 मिनिटे हे मिश्रण चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचे. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता गूळ सगळ्या बाजूने फुलायला लागलाय आणि यामध्ये बबल्स तयार झालेत. आता या स्टेजला आपण तयार करून घेतलेलं तिळाचं मिश्रण यामध्ये मिक्स करायचे. इथे आपण गॅस बंद करणार आहोत आणि हे मिश्रण गुळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
आपलं सगळं मिश्रण गुळात छान एकजीव झालंय. आता यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. इथून पुढची प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. मिश्रण अजिबात थंड होऊ द्यायचं नाही. वेलची पूड व्यवस्थित मिक्स झाल्यावर हे मिश्रण आपण तूप लावलेल्या बोर्डवर काढून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण बोर्डवर व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. इथे मी एका लाटण्याला तूप लावून त्यावर लाटणं फिरवून व्यवस्थित असं पसरून घेतलं आहे. आता यावर कट केलेले ड्रायफ्रूट्स आणि थोडेसे तीळ टाकून पुन्हा मी यावर लाटणं फिरवून घेणार आहे, म्हणजे ड्रायफ्रूट्स याला व्यवस्थित चिकटले जातील. आता एका सुरीच्या साहाय्याने आपल्याला हव्या त्या आकारात याच्या वड्या पाडून घ्यायच्यात. मी चौकोनी आकारात वड्या पाडून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्या खूपच छान तयार झाल्यात आणि अगदी सहजरित्या निघतही आहेत. या वड्या अगदी सॉफ्ट तयार होतात आणि खायलाही छान लागतात. तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.